महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माजी आमदार राजेंद्र राऊत यांच्यासह बार्शीतील मान्यवरांकडून महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त आज बार्शीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यानिमित्ताने माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. या कार्यक्रमाला बार्शी नगर परिषदेचे मुख्याधिकारी बाळासाहेब चव्हाण, माजी नगराध्यक्ष रमेश पाटील, माजी नगराध्यक्ष आसिफ तांबोळी आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. त्यांनीही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करत अभिवादन केले. यावेळी माजी आमदार राजेंद्र राऊत यांनी डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांवर भाष्य करत सांगितले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे संविधान देशाला समतेची शिकवण देणारे आहे. त्यांच्या विचारांचे अनुकरण करणे हीच त्यांना खरी आदरांजली ठरेल. कार्यक्रमादरम्यान उपस्थित मान्यवरांनी डॉक्टर आंबेडकर यांचे योगदान अधोरेखित केले आणि सामाजिक एकतेचा संदेश दिला. उपस्थित नागरिकांनीही मोठ्या संख्येने सहभागी होऊन डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांचे स्मरण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांनी प्रेरित होऊन आजचा दिवस सामाजिक बांधिलकीच्या प्रतीके म्हणून साजरा करण्यात आला.
बार्शी तालुक्याचे लोकप्रिय नेतृत्व आदरणीय राजाभाऊजी राऊत साहेब समवेत सर्व भीमसैनिक यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्रिशरण व पंचशील ग्रहण करून त्यांना विनम्र अभिवादन करण्यात येत आहे. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिथ्याचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु.